सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की जे जयेश वाणी बोलताय यांना दुःख झालेलं आहे तो अक्षय मरण पावलेल्याचं आणि ते दुःखापोटी जयेश वाणींची मागणी चाललेली आहे की न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. अहो, जो नराधम ज्या प्रकारच्या मृत्यूनी त्याला गाठलं, ज्या पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याला ठार मारलं, त्या पोलिसांचा जयेश वाणी अपमान करतायत. ज्या चिमुरडीवर बलात्कार होऊन तिची हत्या झाली त्या संपूर्ण महिला वर्गाचा जयेश वाणी हे विरोधक हे सगळे महाविकास आघाडी अपमान करते, म्हणजे महिलांचा अपमान करते, पोलिसांचा अपमान करते आणि संपूर्ण समाजाचा अपमान हे महाविकास आघाडीचे लोक करतायत. कारण तुमच्या लक्षात घ्या की महिलांना बरोबरचा दर्जा, महिलांना सक्षम करणं, महिलांच्या बाजूनी उभं राहणं हे महाविकास आघाडीला कधीच आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे या चिमुरडीवर ज्यावेळी बलात्कार होऊन तिचा मृत्यू झाला त्या नराधमाला ज्यावेळी पोलीस मारतात, त्याच्या बाजूने हे लोक चौकशीची मागणी करतात.
कुणाचा मृत्यू झाला? कुणाचा मृत्यू झाला? अरे विलासजी, विलासजी, पण रेकॉर्डला चूक नाही, कुणी गेलेलं नाही त्याच्यात.
अरे विरोधकांना लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे, या सगळ्या
अहो, त्याच्यात कुणी वारलेलं नाहीये, फक्त रेकॉर्डला चूक नको एवढंच.
हा हा हा
नेत्यांना लाज वाटली
अहो, कोणी वारलेलं
नाही नाही
पाहिजे.
नाही एवढंच, फक्त एवढंच फक्त.
अहो, कारण यांचं म्हणणं असं आहे विलासजी की
हा
विलासजी, त्यांना फक्त तेवढंच दुरुस्त करायला सांगा, बाकी
बघा, महिलांच्या बाबतीत
नाही नाही, त्यांनी
त्यांना बोलू दे.
विरोधकांची भूमिका बघा.
समर्थन नाही केलेलं, त्यांनी फक्त पोलिसांच्या भूमिकेवर सवाल उपस्थित केलाय.
विलासजी,
प्लीज प्लीज हा.
विलासजी मला बोलू द्या.
हम्म
यांचं महिलांच्या बाबतीतलं धोरण बघा.
हम्म
आज महिलेवर चिमुरडीवर बलात्कार झालेला असताना त्याच्या विरुद्धच्या घटनेवर संशय निर्माण करणं,
हम्म
मुख्यमंत्री लेक लाडकी बहीण, आम्ही ज्यावेळी त्याचा प्रचार करत होतो ती योजना यशस्वी झाली, तिच्या विरुद्ध कोर्टात जाणं, ती योजना बंद करणं, ती योजनेबद्दल खोटं नरेटिव्ह पसरवणं, हेच या विरोधकांचं काम आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे महिलांच्या विरोधात तुच्छतेची भावना जर कोणाची असेल तर ती या विरोधकांची आहे.
हा
पोलिसांच्या विरोधात अपमानजनक भावना जर कोणाची आहे तर ती या विरोधकांची आहे.
हम्म हम्म
तर महाराष्ट्राने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे विरोधक, ही महाविकास आघाडी हा महिला.
ठीक आहे, ठीक आहे. आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण आज अक्षय शिंदेच्या या सगळ्या मृत्यूच्या नंतर विरोधकांनी सवाल उपस्थित केलेले आहेत, पोलिसांच्या भूमिकेवर सवाल उपस्थित केलेले आहेत. सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी जे केलंय ते योग्य आहे. बदलापूरकरांना सुद्धा वाटतंय जे झालं ते योग्य आहे आणि म्हणूनच फटाक्यांचा हा लढी तिथे लागलेली आहे आणि बदलापूरकर आज या सगळ्या प्रकरणात आनंद व्यक्त करतायत.